मराठा साम्राज्य, मराठ्यांचे राज्य हे 17व्या शताब्दीपासून ते 19व्या शताब्दीपर्यंत, म्हणजेच 17व्या शतकापासून ते 19व्या शतकापर्यंत भारतीय उपखंडातील एक प्रमुख शक्ती, प्रमुख राज्य होते. हे साम्राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वात उदयास आले आणि त्यांनी आदिलशाही आणि मुघल साम्राज्याविरुद्ध बंड करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. साम्राज्याचा विस्तार हा मुख्यतः पश्चिम भारतात महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश इत्यादी ठिकाणी झालेला होता. मराठा संघराज्यात पेशवे, पुणे, सिंधिया, ग्वाल्हेर, होळकर, गायकवाड, बडोदा आणि नागपूरचे भोसले यांचा समावेश यासारख्या प्रमुख घराण्यांचा समावेश होता. साम्राज्य युद्ध कौशल्य, नौदल्य आणि प्रशासनासाठी ओळखले जात होते, ज्यांनी मुघल आणि ब्रिटिश साम्राज्यांना आव्हान दिले होते. मराठा राज्याने 18व्या शताब्दीमध्ये भारतीय उपखंडाच्या मोठ्या भागावर प्रमुख प्रभुत्व गाजवलेले होतं, परंतु अँग्लो मराठा युद्धामध्ये 1803 ते 1818मध्ये त्यांचं पतन झालं. हे साम्राज्य राष्ट्रवाद आणि स्वातंत्र्याच्या प्रतीक म्हणून ओळखलं जातं. NCERTचा नवा वाद काय आहे? तर NCERTने राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदने 2025मध्ये जारी केलेल्या इयत्ता आठवीच्या नव्या सामाजिक विज्ञान पाठ्यपुस्तकात Exploring Society India and Beyond या आठवीच्या पुस्तकामध्ये एका नकाशाने, त्याचं पेज क्रमांक 71मध्ये मोठा आहे. या नकाशामध्ये 1759मधील मराठा साम्राज्याचा विस्तार दाखवला गेलेला आहे, ज्यात राजस्थानमधील जैसलमेर आणि इतर काही भाग मराठा साम्राज्याचा भाग म्हणून दाखवलेला आहे. यावर जैसलमेरचे पूर्व राजघराण्यातील सदस्य चैतन्य राजसिंह भाटी यांनी कडक आक्षेप घेतलेला आहे, ज्यात त्यांनी ऐतिहासिकदृष्ट्या चुकीचे, तथ्यहीन आणि आपत्तीजनक आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांचा दावा आहे की जैसलमेर कधीही मराठ्यांचा प्रत्यक्ष नियंत्रणात नव्हता आणि यामुळे त्यांच्या पूर्वजांच्या इतिहासाचा अपमान होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु खरंच मराठ्यांच्या त्या ठिकाणी प्रत्यक्ष राज्य होतं का? तर मराठ्यांचं राज्य हे प्रत्यक्ष जरी नसलं तर अप्रत्यक्ष मराठे हे दिल्लीवर कोण बसणार हे ठरवत होते. मराठ्यांना दिल्लीतून खंडणी यायची आणि दिल्लीच्या आधिपत्याखाली हे राज्य होतं. त्यामुळे मॅप दाखवले असल्याचं काही तज्ज्ञांचं मत आहे. वादाचं मुख्य कारण काय आहे? नकाशात मराठा साम्राज्य कोल्हापूरपासून उत्तरेकडे पेशावर आणि पूर्वेकडे कर्नाटकपर्यंत दाखवले गेलेले आहे, ज्यात जैसलमेरसह राजस्थानचा काही भाग आहे. यावर आक्षेप घेताना मराठ्यांनी कधी कधी कर वसूल केले असले तरी प्रत्यक्षात प्रशासन किंवा नियंत्रण नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे. राजघराण्याची प्रतिक्रिया काय आहे? तर चैतन्य सिंग यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना आवाहन केले आहे की ही त्रुटी त्वरित त्यांनी दुरुस्त कराव्यात. यावर राजस्थानमधील इतर पूर्व राजघराणे जसे मेवाड आणि इतिहासकारांनीही आक्षेप घेतलेला आहे. NCERTची जी प्रतिक्रिया आहे त्यावर काय आलेली आहे? तर NCERTने यावर एक तज्ज्ञ समिती नेमली आहे, जी पुराव्यांच्या आधारे नकाशाचे पुनरावलोकन करते आणि आवश्यक बदल असेल तर ते सुचवते किंवा ते बदल करते. NCERT चे म्हणणं आहे की पाठ्यपुस्तक राष्ट्रीय शिक्षक धोरण NPE 2020 आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम चौकट NCFSE 2023नुसार तयार करण्यात आलेले आहे आणि ते सुधारण्यासाठी खुले आव्हान आहेत. हा वाद NCERTच्या इतर बदलांशी जोडला जात आहे, जसं की मुघल इतिहासातील अंधारकाळ, डार्क पिरियड्सचे वर्णन काही ऐतिहासिक घटनांमध्ये वगळले, ज्यावर टीका होत आहे की वैचारिक पूर्वग्रहाने प्रेरित, मात्र मराठा राज्याची थेट जोडले जात आहेत. नकाशावाद काय आहे? तर चैतन्य राजसिंह यांनी काय म्हटलेलं आहे? त्यांनी असं म्हटलेलं आहे की कक्षा, त्यांनी एक्सवर म्हणजेच पूर्वीच्या ट्विटर, ज्याला आपण ट्विटर म्हणतो, एक्सवर त्यांनी एक ट्विट केलेलं आहे. त्यामध्ये त्यांना म्हणलेलं आहे की कक्षा 8वी की NCERT की सामाजिक विज्ञान विषय पाठ्यपुस्तक यूनिट 3 पृष्ठ संख्या 71 म्हणजेच पेज क्रमांक 71 में दर्शाया गया है कि मानचित्र में जैसलमेर को तत्कालीन मराठा साम्राज्य का भाग दर्शाया गया आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की या नकाशामध्ये जैसलमेरला हा मराठ्यांच्या राज्याचा एक भाग सांगितलेला आहे, मराठ्यांचं त्या ठिकाणी राज्य होतं असं त्यांचं म्हणणं आहे, जो कि ऐतिहासिक रूप से प्रारंभिक, तथ्यहीन और गंभीर रूप से आपत्तिजनक. इस प्रकार की अस्पष्ट और ऐतिहासिक साक्ष्यविहीन जानकारी न केवल NCERT जैसी संस्थाओं को विश्वसनीयता पर प्रश्न चिन्ह लगाती है, बल्कि हमारे गौरवशाली इतिहास और जनभावनाओं को भी आघात पहुंचाती है, असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या गौरवशाली इतिहासाला याची ठेस पोहोचत आहे, त्यामुळे त्यांनी ट्विट केलेलं आहे. त्यांनी असंही सांगितलेलं आहे की NCERT ची जी विश्वसनीयता आहे त्यावर प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केलेले आहेत. त्यांनी हिंदीमध्ये ट्विट केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी आणखीन काय काय म्हटलेलं आहे? तर यह विषय केवल पाठ्यपुस्तक की त्रुटि नहीं, बल्कि हमारे पूर्वजों के बलिदान, संप्रभुता और शौर्य गाथा के धूमिल करने का प्रयास है. जैसलमेर रियासत के संदर्भ में उपलब्ध प्रामाणिक ऐतिहासिक स्रोतों में कहीं भी मराठा आधिपत्य, आक्रमण, कारखाना या प्रभुत्व कोई उल्लेख नहीं मिलता है. इसके विपरीत हमारी राजकीय पुस्तकों में भी स्पष्ट उल्लेखित है कि जैसलमेर रियासत में मराठाओं का कभी भी कोई भी दखल नहीं रहा है. माननीय रक्षा मंत्री जी, संपूर्ण जैसलमेर परिवार की ओर से मैं आपका ध्यान इस ज्वलंत विषय की ओर आकृष्ट करना चाहता हूँ कि NCERT द्वारा की गई इस प्रकार की त्रुटिपूर्ण, दुर्भावनापूर्ण और अजेंडा प्रेरित प्रस्तुति को गंभीरता से लेते हुए तत्काल संशोधन करवाया जाए, असं त्यांनी यामध्ये ट्विट केलेलं आहे. त्यांनी पुढं काय म्हटलेलं आहे? तर यह केवल एक तथ्य संशोधन नहीं, बल्कि हमारी ऐतिहासिक गरिमा और आत्मसम्मान और राष्ट्रीय पाठ्यक्रम की सत्यनिष्ठा से जुड़ी है विषय है. इस विषय पर त्वरित एवं ठोस कारवाई की जाए, ये अपेक्षा है, असं त्यांनी या ट्विटमध्ये एक्सवर म्हटलेलं आहे. परंतु खरोखरच मराठ्यांचं त्या ठिकाणी राज्य होतं का? तर मराठ्यांचं प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी राज्य नसेल, परंतु मराठे दिल्लीवर कोण बसणार हे ठरवत होते आणि ते दिल्लीच्या आधिपत्याखाली होते आणि मराठे दिल्लीकडून कर आणायचे. त्यामुळे I side of map असं इंद्रजित सावंत यांचं म्हणणं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मॅप जे दाखवतात, मराठ्यांचं त्या ठिकाणी भलेही राज्य नसेल, परंतु 6 महिने, वर्ष, 2 वर्ष का होईना मराठ्यांनी त्या ठिकाणी दिल्लीवर राज्य जे होतं ते मराठ्यांचं होतं. मराठे दिल्लीतून खंडणी गोळा करायचे, दिल्लीतून कर आणायचे आणि त्यामुळे ते दिल्लीच्या आधिपत्याखाली असल्यामुळे त्या ठिकाणी असा नकाशा दाखवण्यात आलेला आहे असं त्यांचं मत आहे. आता आपलं याबाबतचं मत काय आहे हे यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.